तर नमस्कार मित्रांनो, मी समीर नलावडे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल mr. समीर नलावडेवरती सहर्ष स्वागत करतो. आणि आता मी आहे पणदूरला आणि मी इथे कामाला आलो होतो, काम करत होतो. तर आज आहे मित्रांनो गणेश जयंती उत्सव आणि मी आता आहे पणदूरला आणि माझ्या मागे तुम्हाला दाखवतो बघा, इथे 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 ते बघा, दिसत नाही तुम्हाला, दाखवतो. तिथे नेऊन मंदिर आहे गणपती बाप्पाचं. तर आपण तिथे आता जाऊया थोड्याच वेळात आणि तुम्हाला दाखवतो गणपती बाप्पा वगैरे. आणि किती गर्दी आहे ना तुम्ही बघा. म्हणजे इथे एक कॉलेज आहे आपलं पणदूरचं मागे, तर त्या कॉलेजची सगळी मुलं आज आज मंदिरामध्ये आहेत आणि मंदिरातून जेवण वगैरे असल्यामुळे तिथे सर्व जेवणाला वगैरे आलेली आहेत. तर चला दाखवतो तुम्हाला किती गर्दी आहे आणि काय ते. हे बघा मित्रांनो, खूप गर्दी आहे, दाखवतो. हे बघा, इथे जेवण वगैरे बनवत आहेत. इथे जेवण वगैरे बनवण्यासाठी मंडप वगैरे केला आहे, पण तरी पण ऊन लागतंय त्यांना. आणि बघा किती गर्दी आहे बघा, तुम्हाला जवळून दाखवतो मंदिर वगैरे सर्व. तर आज हर्षद नाही आहे वाटतं, हर्षद चव्हाण, आपला हर्षद चव्हाण रेग्युलर ब्लॉग बनवतो पणदूरचे सगळे, पण तो आज नाही वाटतं इथे, मला दिसला नाही. तर मी म्हटलं आपणच बनवूया, चला दाखवतो तुम्हाला. तेवढी मोठी लाईन आहे दर्शनासाठी, भाविकांची खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी पण आहे मंदिरामध्ये. भाविकांची तर आहेच आहे आणि शाळेतील मुलं बघा जिकडे तिकडे तुम्हाला बघायला भेटतील, शाळेतील मुलं वगैरे खूप गर्दी केली आहे. इथे अशा प्रकारे आपण पहिल्यांदा गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आतमध्ये जाऊन. मंदिर बघा मित्रांनो, द्राक्ष फळं सगळ्या फळांनी आणि भरलेलं आहे. वरती बघा दिसतंय, आतमध्ये पण पूर्ण फळांनी हे केलेलं आहे डेकोरेशन, तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, पूर्ण डेकोरेशन केलेलं आहे आणि गणपती बाप्पा बघा, हे गणपती बाप्पाचं दर्शन घ्या, तुम्हाला दाखवतो डेकोरेशन वगैरे. पूर्ण सगळं हे फळांनीच डेकोरेशन केलेलं आहे जास्तीत जास्त. आणि ही खरी फळं आहेत, नकली नाहीत. हे बघा, खरी खरी फळं लावलेली आहेत सगळी आणि डेकोरेशन केलेलं आहे मस्तपैकी, सुंदर झालं आहे डेकोरेशन. आणि आता थोडी गर्दी कमी झाली आहे मंदिरातली, मगाशी खूपच गर्दी होती. हे बघा बाप्पा, गेलेलो केला ना व्हिडिओ? काय माहिती केला ना. तर बघितलात मित्रांनो, खूप गर्दी होती. तुम्हाला दाखवतो. आपण तीर्थप्रसाद घेऊया आधी. ओके, तर आपल्याला प्रसादी वगैरे घेतलेली आहे. तर चला दाखवतो आता तुम्हाला किती गर्दी आहे. बघा मित्रांनो, इथे दिव्यांची अशी सुंदर अशा रांगा केलेल्या आहेत आणि ह्या संध्याकाळची संध्याकाळी पेटवण्यासाठी हे दिवे सज्ज करून ठेवलेले आहेत इथे. अशा प्रकारे बघा, मंदिराच्या बाहेरून दाखवतो तुम्हाला. मंदिर बघा मित्रांनो, खूप सुंदर आहे. छोटंसंच मंदिर आहे पण खूप गर्दी असते मंदिरामध्ये. इकडे जेवण बनवत आहेत, जेवण बनवत आहेत त्यांना दाखवतो तुम्हाला. प्रकारे खूप मोठ्या प्रमाणावर जेवण केलं होतं, प्रसादी वगैरे. हे बघा, ते सर्व उन्हामध्ये त्यांनी जेवण वगैरे केलं होतं. हे बघा, आणि जेवणासाठी खूप मोठमोठी भांडी वगैरे वापरलेली आहेत, म्हणजे तुम्हाला समजलंच असेल किती जेवण वगैरे बनवलं जातं. हे बघा मित्रांनो, इथे लहान लहान मुलं सगळी कॉलेजची सर्व मुलं वगैरे जेवणासाठी खूप धडपड चालू आहे यांची. वरती नेऊन दाखवतो किती गर्दी आहे बघा. हे बघा किती गर्दी आहे, अजून पण लोक येत आहेत. दोन तीन पंक्ती उठून गेले. बघा मित्रांनो, लहान लहान शाळेचे सर्व मुलं वगैरे. एवढ्या लाईन बसवून सुद्धा जागा कमी पडते इथे. हे बघा, सोजी, उसळ, डाळ, परत जिलेबी, भात हे सर्व ठेवलेलं आहे, लोणचं वगैरे. बघा इथे अशा प्रकारे पंक्ती बसवल्या होत्या. हे सगळी कॉलेजची शाळेची मुलं आहेत, पणदूर शाळेची.
हे मंदिर मित्रांनो हे बघा, हे हायस्कूलच्या नजीकच असल्यामुळे एकदम लागूनच ही सर्व मुलं आज हायस्कूलची सर्व मुलं इथे जेवणासाठी होती. बघा, तर अशा प्रकारे हे मंदिर आहे. खूप सुंदर नियोजन व्यवस्था वगैरे केली होती. तर चला, तर अशा प्रकारे बघितलात मित्रांनो, तुम्हाला हा इथला जो परिसर आणि हे मंदिर, गणपती बाप्पाचं मंदिर वगैरे दाखवण्याचा मी सुंदर असा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्कीच लाईक करा ह्या व्हिडिओला आणि कमेंट्स करा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. हर्षद मला वाटतं नाही आहे इथे, हर्षद चव्हाण तो हा पणदूर कॉलेजमधील सर्व जे काय इव्हेंट्स असतील काय असेल ते व्हिडिओज वगैरे बनवत असतो, पण आज तो इथे नाही आहे, मला दिसला नाही, कुठे आहे माहीत नाही. मालवणला त्याचं घर आहे, मालवणला पण कार्यक्रम मोठमोठे होतात, तिकडे पण गेला असेल किंवा कॉलेजमध्ये असेल. तर मी म्हटलं की तो नाही आहे तर चला जाऊन देत, आपण एक व्हिडिओ बनवूया. जर नसेल तर या मुलांना थोडंसं एक वेगळी एक्साइटमेंट असते की आपण देखील व्हिडिओमध्ये यावं, तर त्यांच्या इच्छेसाठी हा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला वि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.